एवढे मोठे मोठे मासे आता आपण खाडीतनं बुडून काढलेले आहेत. कशा प्रकारे ते आपल्या ह्या व्हिडिओत कळणार आणि जाम मजा आलेली आहे.
मी करणार.
हे बघा, मामाने लकलकती तांबवशी काढले नाही. बोवाळ एकच आहे.
गोळ्या वेळा गोळ्या शेतू.
शेतू कधी चढता आजोबा? पिकलेलो आहे,
मग
चांगलं पिकलो आहे.
मग खा.
सुप्रभात मंडळी, आज सकाळ सकाळच आहेत ना 4 वाजता बरोबर बिबट्यान केल्यान कुत्र्यावर हमलो. आयला कसलो केकाटलो कुत्रो, माका वाटला नेल्यान की काय, पण नाही, वाचलो जरासाठी.
त्यांना ठेवल्या ना तो बघतो.
आजी तू बघितलं वाघ बिबट्या?
हो बघल कल बोंबाटलो तर होतंय जाग्या.
जागीच होतस?
हा, कोंबडी पण बोंबटत होती.
होय काय?
हो.
आता आम्ही जाता आहे ते म्हणजे मासे पकडू खाडेत. कितीचा ताण आहे रे? कितीचा ताण आहे?
आता लेट म्हणजे अजून झाला.
झालं, भरती लागली आहे.
भरती लागली हा.
मग आता जाऊ हवं ना आपल्या. आज पाणी चांगलं सुकलं आहे. हे बघा, 2 दिवस पाऊस पण कमी आहे, तर त्याच्यामुळे पाणी पण चांगलं सुकलेलं आहे. नाहीतर पाऊस असतो जर तर पूर्ण भरलेलं असतं वर, वरना पण पाणी जास्त आलं असतं.
पालू खाली बारीक असो.
पाक टाकल्यानंतर खाली दगडी असतात, त्या दगडींच्या बाजूक ना ह्यो पाक बसवूक लागता, कारण त्या दगडींच्या आजूबाजूक मासे असतात, दगडींच्या मधना बिळा वगैरे पण असतात, तर त्याच्यात पण मासे असण्याची शक्यता असतात. त्यामुळे ह्यो पाक त्या दगडांच्या बाजूक ना बसवूक लागता खालच्या साईडला. आणि ह्या काम रिस्की असता, कारण त्याच्यात गुरफटण्याची वगैरे पण शक्यता असता.
मामा आणि आर्यन आहेत ना आता बुडतायत. पाक टाकलेलो आहे तो पूर्ण खाली बसवलेलो आहे आणि त्याच्या आतमधले जे मासे असतील ना ते सगळे रापून काढणार. पहिले ते रापणार, मासे बघणार काय आहेत, त्यांना पकडणार, खालीच मारणार आणि त्याच्यानंतर पाक एकदम वर घेऊन येणार. किंवा जर एखाद दुसरं मासं भेटलं तर तो बाहेर काढून वर तडीवर फेकतील.
काय आला? वर बुडून नाही माहिती काय हा शेपटी लागताय.
हे आहेत ना मित्रो, इकडे बुडायचं म्हणजे खूप रिस्की आहे. इकडे खूप सारे दगडी आहेत, पाणी पण खूप उंच आहे. तुमका योग्य माहिती असत तरच तुम्ही या ठिकाणी बुडू शकता.
पागाच्या बाहेर होती आई सवाडी. लागलाय हा बाबा.
हे बघा, पहिली तांबोशी आर्यनने काढलेली आहे. खरं होती आर्यन, पागाच्या बाहेर होती, मग बिळात होती की?
पागाच्या बाहेर होती. नाही, बाहेरच अशी लिपाटलेली.
हे बघा,
काय
मामान काढल्या ना अजून एक. हे बघा,
बाहेर होती ते.
ही एक, दोन झाले. ही जरा साईज लहान आहे.
एवढी आई सवाडी एक बाहेर गेली पागाच्या.
पहिलो पाक टाकून झालेलो आहे. आणि तर पहिल्या पाकात आहेत ना, हे बघा एकूण 10 काय 11 तांबोशे मिळालेले आहेत.
ते बघ. 11 उभे.
बारकी
हे बघा 11, एक आणि दोन मोठी साईज आहेत, 3 मोठे आहेत.
वाडी शेपटी आहे. अरे बा. एक काय नाही.
कोण आहे हे बघा मित्र, ही आहे भानवशी. पकडल्या ना मामान खालना बुडून काढल्यान.
झाबळी आणली कसं बरा. दादा झाबळी.
झाबळे नु
आतून
ठीक आहे. अरे काटू लागलो, काटू लागलो मामाच्या. तो बघा भानवशी सगळ्यांच्या आवडीची. आमच्या इकडे ताऊच बोलते ते का. आणि पावसाच्या सुरुवातीच्या दिवसात नाहीत ना जास्त मिळतात.
किती कशी तांबूशी दोन आहेत. फिरवलं
मिळाली
तांबूशी आहे.
आणि भानवशी.
भानूशी एक गेली आहे बागात पुढे गेली. आता नाही.
हात घालून होणार आपली ना
हां मोठी तांबोशी काढल्या नाही मामान. पहिली साईज होती तेवढीच आहे.
थांब थांब थांब.
हे बघा
इकडे बोट, तिकडे नको, हाय बोर्ड ते ती दगड वाटूया.
काय करू?
ते बोर्ड मी करणार
काय लायला?
भानवशात बघ भानवश ऐना हात घाल या फोकरात ना.
होय.
एक भानवशी लागली मोठी हा.
लय मोठी होती एवढी.
थांब वर टाकते.
काय तोडल्यान? फोडल्यान म्हणजे पाग
खयचाच मासे आहेत हा.
म्हणून एकदम बुडू काय रे. झपकन तिकडनं हात घातल्यावर तू इकडे.
काय करू? थांब आधी, थांब थांब थांब
बुडू या काय,
आयला पाक तोडल्यान मित्र हो, पाक तोडून तांबूशी गेली मोठी.
थांब हा.
बुडूया काय.
बुडू थांब.
बरेच माझ्या मासे रे
हा बरेच आहे. आई थोडी बडत होतोय, परत आतमध्ये घे, परत बुड भादवशीक.
मानवया.
आई थोड्या मांस माझ्या अंगावर बसता इकडे. हे काय हा? मासे बरेच आहेत आतमध्ये.
हे बघा मामाने लकलकती तांबूशी काढल्या नाही. हा
होय पण बरेच आहेत वर.
अरे
दे.
अजून एक मामान तांबूशी काढल्या नाही, मोठीच साईज आहे. या झाबळीतले मासे आहेत ना जरा काढून ठेवतोय. उचललेलो आहे पाग आणि ह्याच्यात एक भानवशी आहे. हे बघा भानवशी, अजून एक डिझाईन बघा काय मस्त आहे त्याची. आंबो खाऊया आणि रिफ्रेश होऊया जरा.
पाणी आहे तेवढं जा.
मित्र हो, तुमका एक गोष्ट दाखवतोय. हे बघा, ही जी बारीक बारीक पिल्ला दिसत आहेत ना, ही काळमुंड्याची पिल्ला आहेत आणि त्या काळमुंड्यांची आईस आहे ना तर ती खाली आहे. काळमुंड ह्यो एक मासो आहे, तर त्यांची आईस आहे ना ती खाली आहे ती बघा. तर ह्या पिल्लांच्या जवळ खयचो पण मासो आलो ना तर आईस आणि बापूस दोघे आहेत ते, ती बघा मोठी, तर त्यांका आहेत ना हाकलवतात ते, म्हणजे पिल्लांचं संरक्षण करतात. एका पण माशाक त्यांच्या जवळ येऊ देत नाही. बघा धरल्यान पाठ, ही बघा तिकडे बापूस आहे त्याचो, आईस किंवा बापूस असे दोघे आहेत ते. ते बघा आता जवळ कोण आला की त्यांका, ते बघा संरक्षण करतात आपल्या पिल्लांचं. आणि ही पिल्लं आहेत नाही बघा, ही ह्या दगडाच्या जवळच राहतात, बाहेरच्या साईडला जात नाहीत. मगाचपासून ऑब्झर्व करताय मी. होय, हे बघा मामाने इकडे पाक टाकले नाहीत आणि मासे जाम आहेत म्हणताय. हा बघा पहिला तांबूसा मिळालेला आहे. तर टाकूया आईसच्या गावात त्याच्या.
तो नाही थोडे पहिले.
स्पेशल स्पेशल भानवशी स्पेशल.
टाकू.
थांब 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 थांब. हे बघा भानवशी काढलं नाही मामान. थांब नको, ह्याच्यातच टाक. आणि त्या तांबूशी जरा बसव खाली. हे का भानवशी, हे का बघ, हे का खाली खाली टाक जरा. कोण आहे? पालू, पालू आहे, पालू लहान आहे पण. हे बघा लकलकणारो पालू, चंदेरी चंदेरी दात बघा त्याचे. उडव,
मी पागल झालो नाही.
तो पण पालूच आहे.
जेवलेलं.
तर मित्र आता आहेत ना पाग उठवत आहेत आणि ह्या पागात आता 2-3 तरी भानवशी असतीलच. तर मित्र पाग घेऊन आता बाहेर आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता पागात काय आहे. आता पेरान आहे, पेरान. हे बघा किती सारे मासे आहेत ते. आणि हे पालू पण आहेत.
बघा, ही बघा, हे पण भानवशीच आहेत. अरे तर राहतात हा, दाखव. आई झाडच वाटतायत. थांबा, मासे पकडून आहेत ना घराशी आलो आम्ही. आणि इकडे आता पाग वगैरे तो बघा सुकट टाकलेलो आहे. आणि मामा काहीतरी बघताय, हे बघा
आपलं नाही बघा.
इकडे काय. तर बघा मित्र, ह्या जाळा फाडल्याने माशानी.
हो, हे बघा काटोळा.
हो काय
मानवशे सगळे.
भानवशे, मग मी भानवशेशिवाय काढणार आहे काय दुसरा काय?
आणि तांबवशी.
हे बघा मित्र, मोठे आहेत ना,
हे
भानवशेच काढले सगळे आजोबा. कसे आहेत?
मस्त आहे. ही तांबवशी.
तांबवशी आणि भानवशी, तांबवशी भानवशी. बुडलंय की दोन दोन काढायचं टायमिंगला.
फोटो काढायचा.
आलेले ताजे ताजे.
हे बघा खडपातलो नाही आता आजोबा.
खडपी मासो.
हे का पावसाबरोबर वर चढता काय तो?
होय.
बोवाळून आहे.
गोवाळ एकच आहे.
गोळ्याक वेळा गोळून शेतू.
शेतू कधी चढता आजोबा?
आता श्रावण आषाढात.
आषाढात. भानवशे, हे तांबवशे.
दाखव सगळ्यांका.
हे बघा.
आणि सांगित राहून.
आजचो ह्यो ब्लॉग कसं वाटलो मासेमारीचं माका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडलो असलो तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.